घ्यावी, दखल घ्यावी, काहीतरी कारवाई करावी. पण कुठे कधी काही कारवाई होत नाही. सगळे येतात, त्याच पावलांनी परत जातात. कुठल्याच गोष्टीत कधीच काही कारवाई होत नाही. आणि तसंच याच्या बाबतीत झालं. 2023 मध्ये त्यांनी ते आंदोलन केलं आणि 2 वर्ष काही झालं नाही, म्हणून शेवटी त्याला प्राण द्यावे लागले. आता बास करा, तुमच्या त्या ड्रामामध्ये कोणाला इंटरेस्ट नाहीये. औरंगजेबाची कबर काय, काय झटका काय, मटका काय, हलाल काय, सगळी चर्चा ही याच्यावर चालते. आणि याच्यावर चर्चा कोण करणार? कायदा सुव्यवस्था कशी जागेवर परत आणणार? हे मृत्यू कसे थांबवणार? ही दहशत कशी थांबवणार? याच्यावर सरकार कधी चर्चा करणार? विरोधी पक्ष कधी चर्चा करणार? का हाच फालतूपणा आपण वर्षानुवर्ष महाराष्ट्रात बघत राहायचा? ते तरी एकदा सांगा आम्हाला. बास करा आता. हात जोडून विनंती आहे सगळ्यांना, सत्ताधारी पक्षाला पण, विरोधी पक्षाला पण, पोलिसांना पण, सगळ्या यंत्रणांना पण हात जोडून विनंती आहे, आता जरा काहीतरी महाराष्ट्राच्या भल्यासाठी करा आता, बस. आज आता जो पुन्हा एक मृत्यू झालाय त्याचे तर चित्र तीच आहेत, तशीच आहेत, संतोष देशमुखांसारखीच आहेत. रात्री 1:30 वाजता हे सगळं कळलंय, हलून निघायला होतं, हलून निघायला होतंय. विनंती आहे, सगळं थांबवा आता. मुख्यमंत्र्यांनी आता तरी अधिवेशनात काहीतरी सांगावं. बीडची जी स्थिती झाली आहे तिथे काय.